की कालपासून आम्ही पाहतोय, तर म्हणजे योगायोगानं माननीय <clears throat> shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे आणि स्वतःला काँग्रेसच्या माध्यमातून मराठवाड्याचे भाग्यविधाते वगैरे म्हणून घेणारे शंकरराव चव्हाणाचे चव्हाणांचे सुपुत्र अशोकराव चव्हाण, राज्याचे माजी मुख्यमंत्री, यांनी काल काँग्रेस पक्ष सोडला आणि आत्ता कळलं की तुमच्या माध्यमातून ते आज दुपारी बाराच्या मुहूर्तावर स्वतःचे बारा वाजवून घेत आहेत. काय भाजपवासी होत आहेत. खरं म्हणजे अशोक चव्हाण स्वतःचे किती अवहेलना करून घेत आहेत. या राज्याचं मुख्यमंत्रीपद ज्यांनी एक दोन वेळा भूषवलं आहे, अनेक वर्ष मंत्री राहिले, काँग्रेसचे अध्यक्ष होते, त्यांचे वडील देशाचे गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री. काँग्रेस म्हणजे चव्हाण कुटुंब. आता आम्हाला फार मोठं आमच्यापुढे एक पेच आहे की पंतप्रधान मोदी आता देशाला काय तोंड दाखवतील, किंवा पंतप्रधान मोदी यांच्या शिरपेचात खोटेपणाचा आणखीन एक तुरा महाराष्ट्र भाजपने रोवलाय का, की नांदेडमध्ये जाऊन मोदी यांनी कारगिल युद्धातील शहीदांच्या भूखंडावर अशोकराव चव्हाण यांनी कशा प्रकारे घोटाळा केला आणि शहीदांचा अपमान केला, हे स्वतः प्रधानमंत्री मोदी नांदेडला येऊन सांगतात. भारतीय जनता पक्षानं शहीदांच्या अपमानाविरुद्ध महाराष्ट्रात आंदोलन सुरू केलं. आज काय झालं त्या शहीदांच्या अपमानात? अपमान धुवून काढला का अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेऊन? मला असं वाटतं की सगळ्याच पक्षातील भ्रष्टाचारांना आपल्या पक्षात घेऊन भारतीय जनता पक्ष जगातल्या राजकारणामध्ये एक नवा आदर्श निर्माण करत आहे, किंवा भाजपा काँग्रेसमुक्त भारत ही जी त्यांची घोषणा आहे ती त्यांनी बदलायला पाहिजे.
त्यांनी काँग्रेसचं शुद्धीकरण चालवलेलं आहे. काँग्रेसमध्ये ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत अशा सगळ्यांना आपल्या पक्षात घेऊन महात्मा गांधींचं जे स्वप्न होतं काँग्रेस शुद्धीकरणाचं ते भारतीय जनता पक्षानं स्वीकारलेलं दिसतं आहे. किंवा असंही म्हणता येईल, काँग्रेसबरोबर थेट युती करण्याचं टाळून भारतीय जनता पक्ष अशा प्रकारे काँग्रेसशी युती करत आहे. या देशाचं राजकारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष नासवत आहे, बिघडवत आहे, भाजपला वाटत असेल अशा प्रकारे सगळ्या भ्रष्टाचारांना एकत्र करून त्यांना चारशे पार हे काय त्यांची उडी आहे ती मारता येईल. मी तुम्हाला या संभाजीनगरात सांगू इच्छितो, अशा पद्धतीनं भाजपा दोनशे पारही जाणार नाही. देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार महाराष्ट्राला सिंचन घोटाळा, आदर्श घोटाळा कसा झाला, कसा घडला हे समजून सांगितलेलं आहे. त्याच्या व्हिडिओ क्लिप्स आजही उपलब्ध आहेत. आज रात्री शांतपणे देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि त्यांचे सगळे जे लोक आहेत त्यांनी भाजपा कार्यालयामधल्या एका मोठ्या पडद्यावर या सगळ्या स्वतःच्या क्लिप ऐकाव्यात. मोदी काय बोलले होते अशोकरावांविषयी, या घोटाळ्याविषयी तेही ऐकावं आणि शांतपणे मग विचार करावा की कुठे नेऊन ठेवलाय भाजपा माझा. तुम्ही महाराष्ट्रात नेऊन ठेवलेलंच आहे, खड्ड्यात घातलेलंच आहे, पण स्वतःचा भाजपा आपण कुठे नेऊन ठेवलेला आहात? कारगिल युद्धातील शहीदांच्या जमिनीवर, भूखंडावर अशोक चव्हाण यांच्या प्रेरणेनं जो काही बत्तीस माळाचा घोटाळा उभा राहिला त्या घोटाळ्यावर हल्ला करणारे हेच भाजपचे सगळे लोक, नरेंद्र मोदींपासून सगळे, या नरेंद्र मोदींना अशा प्रकारे भविष्यामध्ये या देशामध्ये तोंड लपून फिरावं लागेल. त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर घोटाळ्याचा आरोप केला त्या सगळ्यांना मोदींनी पवित्र करून घेतलेलं आहे भाजपमध्ये आणून. हे या राज्याचं आणि देशाचं दुर्दैव आहे. वंचितने जर दावा सांगितला त्यावेळेला आमच्या चर्चेत तर नक्की त्याच्यावर विचार विचार होईल. आम्ही एकत्र आहोत. बाळासाहेब आंबेडकरांची आणि आमची निरंतर चर्चा सुरू आहे. बैठकीला येतात, ते येतात, त्यांचे प्रतिनिधी येत आहेत. आणि आता मला असं वाटतं की तो क्षण समीप आलेला आहे की जागा वाटपाचा फॉर्म्युला समोर येईल. कशा करता अडचणी, का अडचणी? आम्ही एक जागा काँग्रेस पक्ष पाठवू शकत होता, आमच्याकडे काही जादा मतं आहेत काँग्रेस आणि shivsena आणि राष्ट्रवादीकडे. आम्ही तिघे बसून त्याच्यावर चर्चा करू आणि निर्णय घेऊ. तुम्हाला जसं वाटतंय तसं काही होणार नाही. चोऱ्या माऱ्या करणे काय स्ट्रॅटेजी आहे का? पाकिटमारी करणं, चोऱ्या माऱ्या करणं, हां, भ्रष्टाचारांचा सत्कार करणं, खुनी दरोडे करू, बलात् बलात्कारांना घेणं ही काय स्ट्रॅटेजी असते का? हा कुठली स्ट्रॅटेजी? हा चाणक्याचा, विदुराचा अपमान आहे याला स्ट्रॅटेजी म्हणत असाल तर. अशोक चव्हाण हे दोन वर्षापूर्वीच पक्ष सोडणार होते, तुम्हाला मी आता सांगतो. eknath shinde यांच्याबरोबरच त्यांचं काँग्रेस पक्ष सोडण्याची योजना होती. तुम्हाला माहीत असायला पाहिजे मराठवाड्यातल्या पत्रकारांना. अशोक चव्हाण हे आता नाही, गेल्या काही काळापासून धडपडतायत पक्ष सोडण्यासाठी. त्यांना आजचा मुहूर्त मिळाला असेल तर तो त्यांचा प्रश्न. भारतीय जनता पक्षानं किती फोडाफोडी केली, भारतीय जनता पक्षानं आमचं कितीही आमदार, खासदार किंवा नेते फोडण्याचा प्रयत्न केला तरी महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे निकाल लागतील तेव्हा महाविकास आघाडीच्या किमान दहा जागा या भाजपपेक्षा जास्त असतील. आणि देशाच्या पातळीवरती मी सांगेन, किती फोडा देशभरात तुम्ही आमचे लोक, किती जणांनाही तुरुंगात टाका, आम्ही इंडिया म्हणून आमचं बहुमत हे पन्नासपेक्षा जास्त असेल. त्या जागा आहेत जिथे तिन्ही पक्षांची ताकद, अशा वेळेला ती जागा कोण जिंकू शकेल? वंचित जिंकू शकेल का? काँग्रेस जिंकू शकेल का? किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी जिंकेल का? किंवा shivsena जिंकेल का? ह्याच्यावर आमची चर्चा असते आणि त्यातून मग शेवटी निर्णय घेतला जातो ही जागा कोणी लढायची. आणि आतापर्यंत किमान चाळीस जागांवरती वंचित, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि shivsena यांच्यामध्ये एकमत होत आलेलं आहे. वंचितचे नेते जे आहेत काही प्रमुख, ते जरी सार्वजनिकरित्या वेगळी भूमिका मांडत असले काही बाबतीत, त्यांचा स्वभाव आहे तो, तरी प्रत्यक्ष आम्ही एकत्र बसून काम करण्याच्या भूमिकेवर ठाम आहोत.